छत्रपती शिवाजी महाराज की जय. ज्यांच्या संरक्षणासाठी, रक्षणासाठी ज्यांनी स्वतःचे प्राण अर्पण केले असे थोर योद्धे बाजीप्रभू. त्या बाजीप्रभूंच्या रक्ताने पावन झालेली ही पावनखिंड, या पावनखिंडीच्या ठिकाणी असलेला हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतो. या पावनखिंडीमध्ये शत्रूला दोन हात करून रोखण्याचं काम बाजीप्रभू यांनी केलं आणि शिवाजी महाराज ज्यावेळी विशाळगडावरती पोचले त्यावेळी तोफांचा कडकडाट झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा देह त्यागला. अशी ही पावनखिंड. पावसाळ्याचे दिवस आहेत. त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अद्भुत नजराणा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या पावनखिंडीच्या ठिकाणी आपण अवश्य भेट द्या, पण भेट देत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करायला विसरू नका. जय शिवाजी, जय भवानी.